Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hosanna. Hosannaचा मराठीत अर्थ परमेश्वराच्या स्तुतीवर उद्गार, आराधना, स्तुती किंवा आनंदाची अभिव्यक्ती होत आहे. Hosannaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Hosanna, blessed is he who comes in the name of the Lord. दुसरा वाक्य आहे, The song evoked passionate Hosanna from some critics. तिसरा वाक्य आहे, Hosanna to the Son of David. Hosanna to the King of Kings. चौथा वाक्य आहे, Blessed is the coming kingdom of our father David. Hosanna in the highest.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.